श्रीदुर्गासप्तशतीमराठी अध्याय नववा. निशुंभ वध. ध्यान. ॐ बंधुककांचनतनुरुचिराक्षमाळा शोभे भुजेत वरदांकुशपाशभाळा चंद्रार्धनेत्रत्रय सुंदर अर्धनारी भावे तिला शरण मी नीत आनंदकारी. ॐ राजोवाच. विचित्र कथा है ऐशी स्वामी सांगितली मज. देवीची महिमा भारी रक्तबीज वधामुळे. रक्तबीज रणी मेला आता शुंभ निशुंभ जे. कर्तव्य करती कैसे ते वृत्त इच्छिते मन. ऋषिरुवाच. रक्तबीजादि दैत्यासी निष्प्राण पाहता रणी. शुंभ निशुंभ क्रोधाने अति संतप्त जाहले. निशुंभ मत्सरे धावे घेऊनी दैत्य सैनिका. दैत्यनाशास पाहोनी क्रोध अंतरी दाटला. मागे पुढे चहू बाजू सक्रोध शस्त्र घेऊनी. धावती चावुनी ओठा दैत्यदेवीशी मारण्या. शुंभ सक्रोध तो धावे हरवी मातृकागण. मारावया चंडिकेशी संग्रामी जाहला उभा. मेघापरी बाणवर्षा रणी चाले भयंकर. शुंभ निशुंभ ते योद्धे देवीशी युद्ध खेळती. त्यांचे बाण चंडिकेने तोडिले बाण मारुनी. घाव केले तया वीरा अंगी आघात जाहले. तीक्ष्ण तलवार हाती प्रदीप्त ढाल घेऊनी. देवीचा सिंह लक्षुनी मस्तकी घाव तो करे. क्षुरप्र बाण देवीचा निशुंभाच्या करातील. ढाल तलवारीशी तो मोडी तत्क्षणी लागता. तेव्हा सोडित तो शक्ती देवीने चक्र त्यावरे. सोडोनी खंडली मध्ये द्विभाग होऊनी पडे. सक्रोध शूल तो मारे जवळी देवी पाहुणे. देवीने मारुनी बुक्का शूल मधेच तोडला. चंडीवर गदा फेकी देवी त्रिशूळ मारित. मधेच तोडुनी टाकी ऐशी चंडी पराक्रमी. परशु घेऊनी येता देवी बाणास फेकुनी. निशुंभाशी रणी तेव्हा पाडे निष्प्राण भूमिसी. बंधू मारला देवीने शुंभाचा क्रोध वाढुनी. वधावया अंबिकेशी रणी तो धाव घेतसे. अनुपम भुजा आठ सायुध बसला रथी. झाकले नभ शुंभाने शोभा अद्भुत ती दिसे. तो येता शंख देवीने वाजविला अतिबळे. प्रत्यंचा ओढुनी केला शब्द दुस्सह संगरी. घंटा ती वाजली भारी दैत्यचित्ती थरारले. दिशा दाही भरोनिया ध्वनी गेला नभावरी. तेव्हा गर्जतसे सिंह जगच्चित्कार थांबले. गर्जनेने मुगेंदाच्या गुंजित जाहले जग. कालीने उचलोनिया हात भुवरी मारले. तयाचा शब्द वाढोनी पहिले शब्द थोपती. शिवदूती अट्टाहास करिता दैत्य ते रणी. होती भयभीत कित्येक शुंभांशी क्रोध दाटला.
देवी म्हणे अरे दुष्टा आता येथे उभा रहा. तेणे धैर्य देवतांशी जय हो गर्जती मुखे. शुंभाने फेकली शक्ती ज्वाला भडकती जिच्या. देवी मारोनी बोथाटी शक्ती केली पराजित. शुंभ तेव्हा सिंहनादे गंजवी त्रैलोक्य हे. ध्वनी ते पडले मागे होते जे पहिले रणी. शुंभाने बाण सोडावे तोडावे तेच देवीने. मारावे देवीने बाण शुंभ तोडी तया शरावी. शूलाने मारिता शुंभा आली मूर्छा पडे भूमी. डोळा न उघडे ऐसी निचेष्ट पडला खळ. निशुंभ होऊनी जागा मूर्छेतुनी रणामध्ये. देवी काली आणि सिंहा क्रोधे धावा करीतसे. दशसहस्त्र बाहुनी निशुंभ चक्र फेकित. आच्छादन जनी केले चंडिकेवर त्या वीरे. दुर्गमहरिणी देवी क्रोधे सोडोनी ती शर. चक्रबाण तयाचे ते तोडी क्षण न लागता. निशुंभ सैन्य घेओनी गदा हाती धरोनिया. वधावया चंडिकेशी वेगाने शीघ्र धावला. गदा तोडिली देवीने मारोनी तलवार ती. दैत्याने शूल हाताशी घेतला मारण्या तिला. चंडिका पाहुनी ऐसे शूल फेकी तयावरी. छाती फोडोनिया त्याची शूल तो राहिला उभा. दुसरा उद्भवे दैत्य निशुंभाच्या तनूतुनी. देवीशी म्हणे त्वेषानी रहा उभी रहा उभी. देवीने खड्ग फेकोनी त्याचे मस्तक तोडले. हासली जोरजोराने दैत्य तो पडला धनी. सिंह कठोर दाढांनी दैत्यांचे कंठ फोडित. काली शिवदूती तेव्हा वदती दैत्यमंडळे. कौमारीने कितीकांशी केले निष्प्राण संगरी. ब्रह्माणीच्या मंत्रनिरे निस्तेज जाहले किती. त्रिशूळे माहेश्वरीच्या छिन्न कित्येक जाहले. वाराही ती सुळे मारी तेने मेले किती खळ. वैष्णवी चक्र सोडोनी किती दैत्यांशी छेदित. ऐंद्री ती वज्र मारोणी असंख्य वधी दुर्जन. दैत्य मेले ते काही पळाले त्यातुनी किती. काली शिवदूती सिंह यांनी संहार मांडला. श्री अच्युतविरचितायां प्राकृतभावार्थटीकायां श्रीमार्कण्डेयपुराणे सावर्णिके मन्वन्तरे देवीमाहात्म्ये नवमोऽध्यायः. श्रीकुलदेवताचरणार्पणमस्तु.